ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात 5 लाख लाभार्थी जे आहेत बघा, आजची अपडेट आहे, आत्ताची थोड्या वेळापूर्वीची अपडेट आहे. 5 लाख लाभार्थी जे आहेत योजनेच्या बाहेर गेलेले आहेत. म्हणजे त्यांना थोडक्यात दुसऱ्या भाषेमध्ये योजनेमधून त्यांचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. कुणाचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत तुम्हाला काळजी करायची गरज नाही. वेळोवेळी आपल्या चॅनलचे जे काही फॅमिली आहे सबस्क्रायबरची, तर इथे मी तुम्हाला जास्तीत जास्त तुमच्या चुका येणाऱ्या टायमात जे होणार आहेत तर त्यापासून जे आहे तुम्हाला मी अगोदरच सावध करतो आणि काय गोष्टी करायला पाहिजे यावर पण मी बोलतो. यापूर्वी आपण एक अंदाज टाकला होता आणि आपला अंदाज म्हणजे असा होता की चार चाकीचं जे लवकरात लवकर जे आहे संपूर्ण गोष्टी जे आहे सरकार रडारावर घेईन आणि ते चालू झालेलं आहे, हे तुम्ही पाहिलं आहे. परत सांगतोय मी तुम्हाला, एक दोन दिवसापूर्वी पण सांगितलं होतं की बघा चार चाकीच्या बाबतीत एक गोष्ट घडणार होती, ती म्हणजे काय की ज्यावेळेस अंगणवाडी ताई जाणार ना त्यांना विचारायला की चार चाकी तुमच्या घरची सर्वे करायला, त्यावेळेस अडचण येणार आहे ना, अशा प्रकारची आता प्रतिक्रिया स्वतः अंगणवाडी ताईच द्यायला लागल्या आहेत. त्यांना वाटतं सांगतायत की आम्हाला त्या ज्या काही लाडक्या बहिणी आहेत तर त्या माहिती देताना जे आहे आम्हाला तिथे सर्वे करताना अडचण येत आहे, अशा प्रकारचं आता स्वतः आपण मीडियाला पाहत आहोत. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट बघा, आज जे अपडेट आहे 5 लाख लाभार्थ्यांना बाहेर करण्यात आलेलं आहे, पण तुम्ही थोडंही काळजी करायची गरज नाही. नेहमीप्रमाणे तुम्ही असं अजिबात मनामध्ये आणू नका की या योजनेमधून सरकार प्रत्येकांना हळूहळू हळूहळू काढत चाललं नाही. हे जे लाभार्थी होते हे जाणारच होते, तर त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्हाला माहिती आहे मी जर म्हणलं असेल जाणारच होते तर मग तुम्ही समजून घ्या कोणते लाभार्थी असतील. नंबर 1चा मुद्दा, मला बऱ्याचशा दिवसापूर्वी बरेचसे काही माता भगिनी विचारत होत्या की सर माझ्या आईचं वय 65पेक्षा अधिक झालेलं आहे पण फॉर्म अगोदर भरलेला आहे, तर आता 65पेक्षा अधिक जर झाला असेल तर माझ्या आईला जे आहे लाभ चालू राहील का? तर या योजनेच्या अटी आणि शर्ती ज्या आहेत त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे 65पेक्षा अधिक वय झालं तर लाभ चालू राहणार नाही, स्पष्ट सांगितलेलं आहे. तर त्याचप्रमाणे आता बघा, ज्यांचे वय 65 वर्षापेक्षा जास्त झालेले आहे त्यांना या योजनेमधून गहाळ करण्यात आलेलं आहे, सॉरी त्यांना रद्द करण्यात आलेलं आहे. परत सांगतो आहे, ज्यांचं वय 65पेक्षा अधिक, 65 नाही त्यापेक्षा अधिक झालेलं आहे त्यांना या योजनेमधून त्यांचे अर्ज जे आहेत तर ते रद्द करण्यात आलेले आहेत. हे तुम्हाला मी अपडेट देतो आहे. त्यामुळे याच्यामध्ये कोणी असा तर्कवितर्क लावू नका की हे 5 लाख लाभार्थी म्हणजे मग याच्यामध्ये आम्ही असणार का, अजिबात नाही. मी काय सांगतोय अपडेट, ज्यांचा ज्यांचं 65 वर्ष वय झालं असेल तर त्या माता भगिनींना लक्षात ठेवा, त्यांचे जे इथून पुढे पैसे लाडक्या बहिणीचे येणार नाहीत. दुसरा मुद्दा, संजय गांधी निराधार योजनेचे पण काही लाभार्थी होते, तर याही लाभार्थ्यांना मागच्या एक आपण त्याला म्हणूयात इलेक्शन संपल्याच्या नंतर ऑक्टोबरपासूनच जे आहे यांचे जे काही संजय गांधी निराधार येस नोचा ऑप्शन आपल्या पोर्टलवर आला होता ladki bahin योजनेच्या, तर त्या संदर्भात तेही लाभार्थी जे आहेत या 5 लाखच्या यादीमध्ये आहेत. तर आता एकदा मी सविस्तर तुम्हाला पटपट पटपट माहिती सांगतो बघा, लवकरात लवकर व्हिडिओ संपला पाहिजे आणि पटपट पटपट सांगतो आता इथून पुढे बघा. एकूण लाभ वितरित झालेल्या लाभार्थ्यांची संख्या किती होती बघा, जर आपण डिसेंबरचा आकडा पाहिला तर 2 कोटी 46 लाख होती. किती? 2 कोटी 46 लाख. पण जर आपण आता जानेवारीचा जर का हप्ता पाहिला तर त्याच्यामध्ये बघा 2 कोटी 41 लाख, 2 कोटी 41 लाख म्हणजे उघड उघड आहे बघा, 46 आणि 41 म्हणजे 5 लाखाचा काय आहे फरक आहे. त्यामुळे 5 लाख अर्ज जे आहेत, कारण की यावेळेस जे काही लाभ वितरित झाला होता तर ती जे काही तो जो काय आकडा होता म्हणजे यावेळेचा जानेवारीचा, तर तो आकडा होता 2 कोटी 41 लाख आणि पूर्वीचा आकडा होता 2 कोटी 46 लाख, म्हणजे किती घटली संख्या? 5 लाखाने. मग हे 5 लाख कोण आहेत? आता बघा व्यवस्थित आणखी तुम्हाला क्लॅरिटी सांगतो, म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये परत तुम्ही असं विचार करू नका की सर मला भीती आहे का, माझा फॉर्म रद्द होईल का, हळूहळू सरकार अर्ज रद्द करीत आहेत का, असे अजिबात नाही आहे. कोणी तुम्हाला अशा प्रकारची माहिती देत असेल तर अजिबात तशा गोष्टींवर विश्वास पण ठेवू नका. जिथे असेल, जिथे तुमच्या बाजूनं आवाज उचलायचा तिथे मी उचलणार, तिथं तुम्ही टेन्शन घेऊ नका. पहिलं बघा, 5 लाख फॉर्म रद्द झाले आहेत का? उत्तर आहे होय. यावर अपडेट पण आलेली आहे, होणार नाही म्हणत मी, झालेले आहेत असं म्हणत आहे मी. क्लिअर. आता पुढे बघा, ज्यांचे वय 65 पेक्षा अधिक झालेले आहे, योजनेच्या अटी नियम आणि शर्तीनुसार यांना लाभ पण मिळणं बंद व्हायला पाहिजे आणि तसाच झालेला पण आहे. त्यामुळे इथे ज्या माता भगिनी त्यांचं वय 65 पेक्षा अधिक झालं होतं, हालाकी त्यांना आता इतर योजना ज्या आहेत त्या योजनेच्या बाबतीत पण मी या व्हिडिओमध्ये या चॅनलवर माहिती द्यायची की कोणत्या तुम्ही जे काही अटल पेन्शनसाठी तुम्ही अप्लाय करायचा का वगैरे वगैरे मी तुम्हाला ते इथून पुढे माहिती देणार आहे. पण 65 वर्षापेक्षा जे काही ज्यांचं वय झालं होतं तर त्यांची संख्या जवळपास बघा 1.5 लाख होती, म्हणजे 1.5 लाख फॉर्म जे आहेत ते रद्द करण्यात आले ज्यांचे 65 पेक्षा अधिक वय आहे. पुढे जाऊयात, पटपट पटपट सांगतो बघा. पुढचा मुद्दा की संजय गांधी निराधार योजनेचा महिलांना लाभ मिळत नाही. ज्यांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतो त्यांना प्रतिमहा 1500 रुपये मिळतात. आता त्याच्यामध्ये पण वाढ आहे, वाढ होणार असं म्हणतायत, मग आता त्यावर पण मी अपडेट देईल तुम्हाला. पण मग या 5 लाख रद्द झालेल्या फॉर्ममध्ये संजय गांधी निराधार योजनेचे फॉर्म आहेत किती सांगा? 2 लाख. किती आहेत? 2 लाख. पण आता तुम्ही म्हणाल की 2 लाख आणि पहिले किती? 1.5 लाख, मग झाले तर 3.5 लाखच, मग 5 लाख कसं काय झाले आहेत? तर ते पण सांगतो बघा. बघा एकूण 5 लाख झालेत ना, 5 लाखापैकी 1.5 लाख जे आहेत ते 65 वर्षे ज्यांचं वय झालं त्यांचे, आणि 2 लाख जे आहेत जवळपास किती? 2 लाख, हे बघा तुम्हाला दाखवतो आहे, 2 लाख जे फॉर्म आहेत ते जवळपास कोणाचे आहेत? संजय गांधी निराधारचे. म्हणजे एकूण 1 आणि 1 किती झाले? 3, म्हणजे एकूण 3.5 लाख झाले, बरोबर? 3.5 लाख म्हणजे 3.5 लाख जे आहेत फॉर्म रद्द व्हायला पाहिजे. पण 5 लाख आकडा आला कुठून? तर त्याचं उत्तर देतो मी तुम्हाला. बघा बरेचशा काही माता भगिनींनी जे आहे स्वतःहून जे आहे फॉर्म जे आहेत त्यांचे अर्ज मागे घेतलेले आहेत. काही अशा पण आपण लातूरमध्ये पण असं काही एक प्रकरण पाहिलं, तिथे 22,000 फॉर्म गेले. आता एक नवीन माहिती पुढे येत आहे, मुंबईमध्ये पण बऱ्यापैकी फॉर्म रद्द झालेले आहेत. मग असा जो आकडा आहे तर तो आकडा 1 ते 1.5 लाख या घरामध्ये असू शकतो येणाऱ्या टायमामध्ये. जरी तो आकडा आता सध्या पुढे येत नसेल तर तो आकडा डायरेक्टली इनडायरेक्टली या 5 लाख आकड्यामध्ये समाविष्ट झालेला आहे. आता तो एक्झॅक्टली कसा 1.5 लाख आहे यावर येणाऱ्या टायमामध्ये स्पष्टीकरण येईलच, पण तुर्तास लक्षात ठेवा 5 लाख फॉर्म रद्द झालेले आहेत.
मात्र यामुळे तुमचा फॉर्म रद्द होईल का अशी जर तुमच्या मनामध्ये भीती असेल तर ती पहिली काढून टाका, त्याचा आणि तुमचा काही संबंध नाही. हे 5 लाख लाभार्थी जे काही आहेत तर त्याच्यापैकी काही असे लाभार्थी आहेत जे संजय गांधी निराधारचे आहेत, जे असे लाभार्थी आहेत ज्यांचे वय 65 झालेले आहे, त्यामुळे ते त्यांना भीती होती खास करून, तुमच्यासाठी नाही. त्यामुळे बघा कोणीही काळजी करू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 5 लाख अर्ज जे आहेत रद्द झालेले आहेत ते योजनेबाहेर. तुम्हाला अशा प्रकारची जर अपडेट मिळाली तर तुम्ही गोंधळून जायला नको, तर त्यासाठी ही अपडेट तुम्हाला देण्यात आलेली आहे. राहिला मुद्दा जानेवारीचा हप्ता आणि डिसेंबरचा हप्ता आला नसेल तर काय करावे? बघा, तुम्हाला जर जानेवारीचा आणि डिसेंबरचा हप्ता आला नसेल तर फेब्रुवारीमध्ये मिळेल, पण एकाच कंडिशनवर, ते म्हणजे तुम्ही नियमानुसार हमीपत्रानुसार जर तुम्ही सर्व ओके असेल तर नक्की तुम्हाला जे आहे लक्षात ठेवा, बऱ्याचशा लोकांना जे काही डिसेंबर आणि जानेवारीचे हप्ते राहिले तर त्यांना फेब्रुवारीमध्ये अचानक पैसे येतील, त्यावेळेस त्यांना त्यांच्या तोंडावर हसू येईल आणि किंवा त्यांचा आनंद राहील त्यांच्या तोंडावर, अशी आपण अपेक्षा करूयात आणि हे घडणार आहे. तुम्ही पहा, फक्त फेब्रुवारीला फक्त ते 500 रुपये देणार का 1500 रुपये देणार म्हणजे PM किसानचे, यावर थोडंसं जरा आता येणाऱ्या टायमामध्ये क्लॅरिटी येणं गरजेचं आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नक्की विचारा आणि समजा तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या योजनेबद्दल जर इतर माहिती हवी असेल तर तीही मला व्हिडिओच्या खाली कळवा. धन्यवाद.